नमस्कार पब्लिक, राम राम. तर आज माझा मूड जरा चांगला नव्हता. डोक्यात खूप सारे विचार येत होते आणि मन पण शांत होत नव्हतं. म्हणून मी विचार केला की थोडंफार बाहेर जाऊ, फिरून यावं, ॲटलिस्ट डोकं शांत होईल. तर म्हणून निघालो आहे. खरंच हे एवढं रात्रीची काय कामं करतात ते? काय काय हा बघ, हा येणार आहे अंगावर, दिसत नसेल का नाही काय माहिती, पण हा येते, आलाच. <laughs> फुल गॅरंटी होती. तो जसा रनअप घेऊन आला ना, माहिती होतं येणारच आहे. लय मस्ती असते ना कुत्र्यांमध्ये खरं. पण काही म्हणा, आजचं वातावरण तर आहे मस्त. रस्त्यावर पब्लिक कमी, काही नाही, फुल ऑन शांतता. हां, आता हे ट्रॅफिक आहे. मला इथला एक मस्त रस्ता माहिती आहे मागचा, जिथे ट्रॅफिक वगैरे काही नसतं. तर जाऊ आपण तिथं. आज लाईट्स वगैरे पण चालू आहेत. सहजा इथं लाईट्स वगैरे काही नसतात, पण मी जो रस्ता बोलतोय ना, जो अंधारवाला, तो अजून आत आहे. कोण आहे का रे तिथं? असं वाटलं कोणतरी उभं आहे, पण काय माहिती. हो, त्याने मला तो दिवस आठवला आत्ता. तर एक स्टोरी, मी तुम्हाला स्टोरी सांगतो आज. तर ना काही वर्षांपूर्वी मी असाच वैताग वगैरे आलता, म्हणून मी रात्री फिरायला गेलो. तर ना मी असं चाललो होतो त्या रस्त्यानी आणि ना असा सेम अंधार होता फुल का, आणि हेडलाईट पुढचं असं म्हणजे काहीच दिसत नव्हतं मला. जे आता थोडंफार असं दिसतंय ना आपल्याला तेवढंच, त्याहून कमी कदाचित. आणि त्या रस्त्यानं मी चाललो होतो, तर अचानक आपलं माझं लक्ष गेलं आरशांवरतीच. तर त्यातलं ना माझा लेफ्ट साईडचा जो आरसा होता ना, त्याच्यावर सारखी फॉग जमा होत होती. राईटवाला पूर्ण नीट होता, क्लीन होता, पण लेफ्टवाला याच्यावर ना सारखी फॉग येत होती. मी दोन तीन वेळा ते पुसला वगैरे, पण इमेज आहे आपण पुसतोय, मी थोडंसं पुढं जातो की परत फॉग जमा होत होती. थंडी वगैरे आहे म्हणून होत असेल. तर जसं जसं मी पुढं गेलो तर एक ना असं एक विचित्र थंडी का गारठा असा जाणवत होता की जो ना डायरेक्ट पूर्ण अंग असं माझं बधीर होत होतं.
तर मी त्यावेळेस ग आपला निघालो होतो. तर ना थोड्या वेळाने मला असं अचानक जाणवलं की मला पावलांचा आवाज येतो आहे. म्हणजे मी आहे गाडीवर, काहीतरी तीस चाळीसच्या स्पीडने होतो त्यावेळेस, काही रस्त्यावर काही दिसत नव्हतं मला, पण स्टील ना मला असं पावलांचा आवाज यायला लागला होता. मी स्पीड कमी करून बघतोय आजूबाजूला की काहीच दिसत नाही आहे, एक तर पूर्ण अंधार. मग मला काही कळत नव्हतं की काय सीन चालला आहे. तरी मी गपचूप ना आपलं निघालो, गेलो. मग अजून थोडं पुढं गेलो, रस्त्याच्या बाजूला अशी झाडं वगैरे सगळी होती. तर त्यावेळेस ना असं तिथं मला एकदम असं अचानक एक असं माणसाची सावली दिसली, जसं मला आत्ता मगाशी झालं होतं तसंच. मी स्पीड कमी केली, हळूहळू त्या जवळ घेतली गाडी, आणि जसं मी हाय बीमवर टाकली हेडलाईट, तिथं तो माणूस उभा नव्हता, म्हणजे कोणच नव्हतं त्या बाजूला. मग मी जशी परत ती हेडलाईट हाय बीमवरनं परत लो बीम करायचो की लगेच तिथे मला ती सावली दिसायची. मग त्यावेळेस ना असं भीती वाटायला लागली होती मला खूपच. पण त्यानंतर मी मग हळूहळू आपली गप गाडी पुढं घेत गेलो. पण ना अचानक असं गाडीतनं काहीतरी आवाज आला, म्हणून मी गाडी थांबवली बघायला की कसला आवाज येतोय. आणि मी चेक करतोय पण काही नव्हतं. मग गाडी परत मी स्टार्ट केली, गेअर टाकला, आणि जसं मी निघायला लागलो तर तेवढ्यात ना असं लेफ्ट खांद्यावर कोणीतरी हात लावला असं झालं मला. माझी डायरेक्ट ना कपाळात आलं ते. आणि त्यावेळेस एक तर मी घाबरलो होतो खूपच, पण तरी मागं वळून बघितलं पण कोणीच नव्हतं. मग मला वाटलं की एक दिवस नाही का अशी ती मनातली भीती असेल म्हणून तो भास झाला मला. तर मग गप गाडी काढली आणि निघालो. मी लक्ष नाही दिलं, काही नाही, बोललो जाऊन ते जे झालं झालं, आपलं गप आता घरी निघू. मी त्या रोडनी चाललो आहे आणि एक पाच दहा मिनटं झाले असेल, पण मला ना असं सारखं वाटत होतं की सेम तीच झाडं, सेम तोच रोड, सेम तोच साईनबोर्ड, तो स्ट्रीट लाईटचा तो एक खांब जो होता, तीन का चार वेळा मी तिथनंच पास झालो आहे. म्हणजे ना मी असं त्या सर्कलमध्ये फिरतो का काय असं वाटायला लागलेलं मला. मग मी जी पी एस वगैरे ऑन केलं तर जी पी एसवरती स्ट्रेट रस्ता होता, म्हणजे टर्न वगैरे काही घ्यायची गरज नव्हती मला. सो मी तसाच गेलो परत. पण नाही, अजून दोन वेळेस असंच झालं सेम माझ्यासोबत की मी सेम तोच रस्ता आणि सगळं सेम तेच बघतोय एरिया पूर्ण. तर त्यावेळेस मला जास्तच भीती वाटायला लागली आणि म्हणून मी अजून थोडंसं पुढं गेलो. तिथे एक चौक होता,
त्या चौकात ना राईट टर्न होता. मी काही विचार नाही केला, गप तो राईट टर्न घेतला.
मी निघालो.
आणि थोडंसंच पुढं गेलो असेल तर मी असं नाही प्रॉपर असं रस्त्याला लागलो, तिथं गाडी वगैरे होती, लोकं पण होती रस्त्यावर थोडीफार, लाईट्स होत्या. सो मग तिथं जाऊन असं जरा वाटलं की हा नॉर्मल एरियामध्ये आलो आहे मी आता. मग तसं मी गप घरी निघून गेलो त्याच मेन रोडनीच गोल फिरून चांगलं. आणि मी घरी गेलो, फ्रेश वगैरे झालो. नंतर विचार केला की नक्की हा कोणता रस्ता होता म्हणून जरा बघू बोललो, म्हणून मॅप्स ऑन केला आणि मॅपमध्ये मी तो रूट पूर्ण जातो आहे, ज्या रूटनी मी गेलो तो पूर्ण रूट चेक केला. तुम्हाला खरं सांगतो की तो रस्ताच त्या मॅपमध्ये नव्हता. म्हणजे ज्या गल्लीतनं मी तो वळालो होतो आणि ज्या स्ट्रेट रस्त्याने मी चाललो होतो तो रस्ता मॅपमध्ये नव्हता.
मला अजूनही नाही समजत ते की हे खरंच घडलं का माझ्या मनाचा खेळ होता. पण काय त्याला बरेच वर्ष झालेत आता, दोन तीन वर्ष होऊन गेले. त्यानंतर बराच वेळा गाडी काढली, बराच वेळा असं बाहेर फिरून पण आलो आहे, परत तसं काही झालं नाही आहे. पण मला हे सांगा की तुमचा असं काही अनुभव आहे का की हे सगळं फक्त माझ्या डोक्यात घडलं? कमेंटमध्ये नक्की सांगा जरा, मला पण त्याच्याबद्दल बोलायला जरा आवडेल, जरा आपण विचार करू बसून. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, शुभरात्री.